घरगुती पद्धतीचे चुलीवरील शाकाहारी आणि मांसाहारी चविष्ट जेवण मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण हॉटेल शिवानी, मोहिते फूड समोर, आजरा रोड, गडहिंग्लज.
लांब जायचं म्हटलं तर एक एक दिवस मोडतोय. त्याच्याबरोबर हे हे बरं झालं, जवळच्या जवळ सगळ्यांची सेवा मिळते सगळ्यांची.
रेंदाळ गल्ली नदीवेस या ठिकाणी आज आरोग्यवर्धिनी केंद्राचा शुभारंभ नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आला.
संभाजी महाराज की जय, भवानी.
युती शासनाने नागरी आरोग्य वर्धिनी आपला दवाखाना हा जिथे जिथे गरीब समाज राहतोय आणि विशेषतः झोपडपट्टीचे लोक त्या ठिकाणी असे दवाखाने करण्याचं धोरण ठरवलं आणि आज या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आपण आज या दवाखान्याचं उद्घाटन केलेलं आहे. यामध्ये एक M B B S doctor आणि त्यांचे सगळा स्टाफ इथं असणार आहे. औषध मोफत दिली जाणार आहेत. यामध्ये छोट्या छोट्या आजाराचे उपचार हे मोफत केले जाणार आहेत आणि ज्यांना यापेक्षा जास्त मोठा आजार असेल त्याला हे डॉक्टर मार्गदर्शन करणार आहेत आणि M B B S doctor असल्यामुळं आपली सगळ्यांची सेवा ते चांगल्या पद्धतीने करतील आणि त्यांनी करावं अशी अपेक्षा मी आणि मी त्यांनी व्यक्त करतो.
मोफत सुविधा पुरवणाऱ्या या आरोग्य केंद्रामुळे अनेक गरजूंना त्याचा लाभ मिळणार आहे.
या केंद्रामध्ये प्रामुख्याने सर्दी, ताप असे प्रमुख आजार असतील, त्याचबरोबर लसीकरण असेल, त्याचबरोबर महिलांचे लसीकरण असतील, या सर्वच गोष्टींचा आढावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि या सर्वच सुविधा त्यांनी या ठिकाणी पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. एम बी बी एस डॉक्टर्सची सुविधा ठेवलेली आहे आणि या सर्व सेवा ज्या आहेत या परिसरातील नागरिकांसाठी आणि या प्रभाग क्रमांक नऊ मधील सर्वच नागरिकांसाठी मोफत आहेत आणि ही एक सेवा त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आम्ही खरोखर त्यांचं जितकं आभार मानू तितकं.
त्यामुळे येथील नागरिकांमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण दिसून आले.
कष्टकरी लोक या ठिकाणी राहतात. सोयी सुविधा या ठिकाणी नाही आहेत आणि या सोयी सुविधा व्हाव्या या हेतूने या प्रभागामध्ये या हॉस्पिटलची सुरुवात आज होत आहे. आम्ही त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त
या आरोग्य केंद्राबद्दल नागरिकांनी नामदार हसनसो मुश्रीफ यांचे आभार मानले.
या दवाखान्याबद्दल लांब जायचं होत नव्हतं आणि आता भारी सोय झाली.
हं. भारी सोय जवळच्या जवळ झाली.
जवळच्या जवळच्या जवळ झालं.
आता रोज जाणार?
जवळच्या जवळ झालं हे बरं आम्हाला, चांगलं
जवळच्या जवळ झालं हे
हां,
झालं.
बरं झालं, चांगलं झालं.
तुम्हाला चांगलं आलं. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.